सिद्धेश, आता कुडकुड करू नका काय.
लाईव्ह चालू झालं का?
रोल. सर्वांना जय महाराष्ट्र. आज सर्वत्र महाराष्ट्रामध्ये कार्तिकी एकादशीचा उत्सव मोठ्या भक्तिभावानं संपन्न होतोय, परंतु उशिरा लांबलेल्या पावसामुळं या महाराष्ट्रातला बळीराजा शेतकरी आज खूप अडचणीत आलेला आहे आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पांडुरंगाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो की हे सगळं संकट लवकर लवकर दूर होऊन देत आणि आमचा बळीराजा चांगल्या पद्धतीनं ह्या महाराष्ट्रामध्ये अधिक सक्षम व्हावा आणि तो सुखी आणि संपन्न महाराष्ट्र व्हावा अशी आपण प्रार्थना करतो. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रत्नागिरी शहरामध्ये रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरी, जुगाई, भगवती मातेचं दर्शन घेऊन आम्ही 9 दिवसाची रत्नागिरी शहरातली पदयात्रा आज सुरू केली. आज सकाळी 8:30 ते 11 वाजेपर्यंत ह्या पदयात्रेचा प्रारंभ वॉर्ड क्रमांक 11मधून सुरू होऊन वॉर्ड क्रमांक 14 आणि 15च्या काही भागातून पहिल्या टप्प्यातली पदयात्रा ही संपलेली आहे. संध्याकाळी 4 ते 8 अशा प्रकारची पदयात्रा असेल आणि पुढील 9 दिवस रत्नागिरीतले सुमारे 100 किलोमीटरचे जे रस्ते आहेत ह्या रस्त्यावरून ही पदयात्रा आमची मार्गक्रमण करणार आहे आणि त्यामुळे रत्नागिरीतल्या समस्त नागरिकांना आमची विनंती आहे, ह्या पदयात्रेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं, सामील व्हावं आणि नगरपालिकेच्या पुढच्या निवडणुकांमध्ये होऊ घातलेल्या एक परिवर्तन करण्यासाठी आम्हाला महाविकास आघाडीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली आशीर्वाद द्यावेत आणि एक परिवर्तन घडून रत्नागिरीमध्ये चांगल्या प्रकारचे रस्ते व्हावेत, चांगल्या प्रकारची ड्रेनेज सिस्टीम व्हावी, चांगल्या प्रकारची आरोग्य यंत्रणा व्हावी, खेळाची मैदानं व्हावीत, अशा प्रकारे अनेक ज्या गोष्टी आज खड्ड्याच्या माध्यमातून समस्त नागरिकांना त्रस्त होत आहेत, याच्याबद्दल एक जनजागृती करणे आणि एक जनसमर्थन करणं असा ह्या पदयात्रेचा आमचा प्रमुख उद्देश आहे. आमचे शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, तालुका प्रमुख शेखर घुसाळे, सर्व उपशहर प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, शिवसहकार सेना, सर्व अंगीकृत संघटनांचे आमचे पदाधिकारी ह्या माझ्या पदयात्रेमध्ये आहेत. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे, पक्षप्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचासुद्धा मी आशीर्वाद घेतलेला आहे. हा प्रमुख विषय आज मला आपणाला सांगायचा होता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा, रत्नागिरीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा गौप्यस्फोट मी आज या निमित्तानं करणार आहे. आमची रत्नागिरी ही एकेकाळी अत्यंत सुखसंपन्न अशा प्रकारची होती. माझ्यापूर्वी आमदार कैलासवासी शिवाजीराव गोताड होऊन गेले, शिवाजीराव जड्यार होऊन गेले, शामरावजी पेजे होऊन गेले, साहित्यिका लेखिका कैलासवासी कुसुमताई अभ्यंकर यासुद्धा ह्या रत्नागिरीच्या आमदार होत्या. बापूसाहेब परुळेकर ह्या रत्नागिरीचे खासदार होते. आणि ज्यावेळेला बऱ्यापैकी औद्योगिकरण सुरू झालं या महाराष्ट्रामध्ये आणि उद्योग विभागाचं धोरण सुरू झालं आणि रत्नागिरीमध्ये किंवा महाराष्ट्राच्या विविध मागास औद्योगिकदृष्ट्या असलेल्या भागामध्ये उद्योग सुरू झाले पाहिजेत आणि त्यामुळं A, B, C, D अशा प्रकारच्या कॅटेगरी झाल्या उद्योग विभागाच्या, महाराष्ट्र शासनाच्या. आणि त्यामुळं त्या काळामध्ये 1980मध्ये रत्नागिरी हा माझ्या स्मरणाप्रमाणे डी कॅटेगरीमध्ये होता. म्हणजे जे जे गुंतवणूकदार, जे व्यावसायिक उद्योजक या ठिकाणी उद्योग आपला घेऊन यावेत आणि इथल्या स्थानिक भूमिपुत्राला रोजगार मिळावा अशा प्रकारचं ते धोरण होतं. आजही काही प्रमाणात ते धोरण राज्य शासनाचं आणि केंद्र सरकारचं आहे. कालौघामध्ये त्या धोरणामध्ये थोडे बदल झालेत. आणि 1980 साली <clears throat> स्वर्गीय कुसुमताई अभ्यंकर, खासदार बापूसाहेब परुळेकर, आमदार कुसुमताई अभ्यंकर आणि तत्कालीन मुख्यमंत्री माझ्या मताप्रमाणे शरदचंद्र पवार साहेब किंवा वसंतदादा पाटील साहेब होते. आणि रत्नागिरीमध्ये सिंघानिया ग्रुपचा JK फाईलचा कारखाना, फाईल बनवण्याचा हा त्यावेळेला सुरू झाला आणि शेकडो हजारो तिथल्या रत्नागिरीतल्या ITIमध्ये असतील, पॉलिटेक्निकमध्ये असतील किंवा कारागिरांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला. आणि जवळजवळ ह्या गोष्टीला 40 वर्ष होऊन गेली. गेले काही वर्ष काही अडचणीमुळं हा कारखाना थोडा अडचणीमध्ये होता किंवा अडचणीमध्ये होता असं दाखवण्याचा मालकांचा कदाचित प्रयत्न झाला असेल, कारण माझ्या माहितीप्रमाणे JK फाईलमध्ये ज्या फाईल्स बनवत होत्या त्या फाईल्सला एक्सपोर्टमध्ये चांगल्या प्रकारचं मागणीसुद्धा होती.
परंतु <clears throat> गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये तिथल्या कामगार संघटना यांना हाताशी धरून, मालकांना हाताशी धरून तो JK फाईलचा कारखाना बंद करण्याचा जाणीवपूर्वक एक कट कारस्थान तयार झालं. त्याला कारण होतं त्या JK file जी उभी आहे महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास मंडळाची जवळजवळ सुमारे 16.5 एकर जमीन आहे. त्याच्यामध्ये A1 आणि A2 अशा प्रकारचे दोन भूखंड होते. एक 12 एकरचा A1चा भूखंड होता आणि दुसरा 4.5 एकरचा काहीतरी A2चा भूखंड होता असं मला समजतं. मी काही माहिती आता या संदर्भात मागवली आहे, काही दिवसात ती मला अधिकृतरित्या प्राप्त होईल. आणि ह्या 16.5 एकरवर असलेला JK फाईलचा कारखाना गेल्या 5 वर्षामध्ये बघता बघता उद्ध्वस्त झाला. तिथले कामगार देशोधडीला गेले आणि आज रत्नागिरीची लाईफलाईन असलेला कारखाना आज बंद पडल्यामुळं रत्नागिरीची आर्थिक प्रगती थांबली. माझ्या माहितीप्रमाणे ह्या ठिकाणी सिंघानिया ग्रुपनी MIDCच्या साहाय्यानं ह्या ठिकाणी ही जमीन विकण्यात आलेली आहे असं मला समजतंय. आणि लाख कोटी मोलाची जमीन ही कवडीच्या किमतीनं त्या ठिकाणी व्यवहार झाला समजतं आणि जवळजवळ 160 कोटी रुपयाचा हा भूखंडाचा घोटाळा झाल्याचा माझा आरोप आहे. आणि 30, 40, 45 कोटीच्या अल्पावधी किमतीमध्ये या ठिकाणी ह्या जमिनीचा व्यवहार झाला आणि त्यामुळं महाराष्ट्र राज्याच्या उद्योग विभागाचे जे उद्योग सचिव आहेत आणि त्याशिवाय नव्यानं जे उद्योग विभागाला सल्लागार नेमले गेलेले आहेत कौस्तुभ धवसे साहेब यांच्याकडं आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मागणी करणार आहोत की ह्या सगळ्या जमीन व्यवहाराची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे कोण दोषी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, कारण याच्यामध्ये महामंडळाचं सुद्धा नुकसान झालं आहे आणि अशा प्रकारे कट कारस्थान करून एक स्कॅन्डल ह्या जमिनीचं झालेलं आहे. खरं तर औद्योगिक विभागाकरता औद्योगिक कारणासाठी असलेली जमीन आहे. आमची यामध्ये मागणी अशी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या जमिनीचं पर्पज जे आहे ते कमर्शियल किंवा रेसिडेन्शियल होता कामा नये. त्या ठिकाणी नव्यानं कोणताही चांगला उद्योग आला तरी चालेल. काही मला अशी माहिती कळली की स्टील किंवा फॅब्रिकेशनला जे लोखंड लागतं त्याला टॉर स्टील म्हणतात, तिथे रोलिंग मिल होणार आहे असं मला समजलं. परंतु रोलिंग मिल होणार असेल तर त्याचं स्वागत आहे, परंतु जनतेची दिशाभूल होता कामा नये. रोलिंग मिल होणार होणार म्हणून तिथं टोलेजंग कमर्शियल जर मॉल झाले तर ते मात्र आम्ही त्या ठिकाणी करू देणार नाही, कारण ही लाईफलाईन असलेली जमीन आहे. आणि याचबरोबर रत्नागिरीमध्ये असलेलं मिरजोळे औद्योगिक क्षेत्र, झाडगाव औद्योगिक क्षेत्र याच्यामधील अनेक भूखंड जे ॲम्युनिटी करता असलेले असतील, क्रीडांगणाकरता असतील, हे सुद्धा जबरदस्तीनं बेकायदेशीररित्या त्याचं हस्तांतरण करण्यात आलं आहे आणि एका ठराविक नेक्सस करून ठराविक कंपूला हे सगळे भूखंड देण्यात आलेत असं मला समजतंय. हँकल केमिकल नावाची जी कंपनी आहे त्याचासुद्धा भूखंड काढून तो कुणाला तरी दिला गेलेला आहे. झाडगाव औद्योगिक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी कॉन्व्हेंट इंग्लिश मीडियमचं स्कूल होतं, त्यांचं क्रीडांगण त्या ठिकाणी काढून घेण्यात आलेलं आहे. असे अनेक विषय आहेत ज्या ॲम्युनिटीचे ते बदल केलेत. माझं या ठिकाणी त्यानिमित्त म्हणणं आहे की जे प्लॅनिंग अथॉरिटी MIDCची आहे त्यांनी ओपन स्पेस, ॲम्युनिटी, क्रीडांगणं ही प्लॅनिंग अथॉरिटीप्रमाणे खरं तर ठेवलेली होती, त्याच्यामध्ये बदल करण्याची कोणाला आवश्यकता असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात घोळ झालेला किंवा भ्रष्टाचार झाले, स्कॅन्डल झाला असा आमचा आरोप आहे. त्याचबरोबर अनेक वर्षाची जी बाल्कोची म्हणजे भारत ॲल्युमिनियम प्रकल्पासाठी 1970 सालामध्ये ज्या जागेचं भूसंपादन त्या काळात झालं होतं केंद्र सरकारच्या माध्यमातून, तत्कालीन तेव्हा MIDC नव्हती, त्यामुळे महसूल विभागानं हे भूसंपादन केलं होतं जवळजवळ 1200-1200 एकरचं. अद्यापर्यंत तिथं कोणताही कारखाना झाला नाही. कालौघामध्ये ती जमीन महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाकडं जमा झाली किंवा त्यांच्या ताब्यामध्ये आली आणि तो वाद मालक स्टरलाइट इंडस्ट्री आणि महाराष्ट्र शासन उद्योग विभाग यांचा हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत गेला आणि त्यानंतर मला असं समजलं ही जमीन MIDCच्या ताब्यामध्ये आलेली आहे. आता त्या ठिकाणी VIT नावाची कंपनी येऊन त्या ठिकाणी नवीन आता काय प्रकार त्याला काय म्हणतात, कॉम्प्युटर चिप्स काय त्याला म्हणतात, सेमी कंडक्टरची कंपनी येणार असं मला कळतंय. तर मला असं वाटतं की उद्योग विभागानं खरोखर कुठली सेमी कंडक्टरची कंपनी येणार, ती कधी येणार, ती कधी सुरू होणार, कारण मी म्हटलंच गेल्या 20-21 वर्षामध्ये आश्वासनांचा एक ग्रंथ तयार होईल आणि त्यामुळं खरोखर सेमी कंडक्टर असेल तर आम्ही तिथं welcome करू. परंतु माझी आजही पुन्हा एकदा मागणी आहे, त्या ठिकाणचे जे भूमिपुत्र आहेत शिरगाव परिसरामधील ग्रामपंचायत हद्दीमधील उद्यमनगर परिसरातील सर्व धर्मीय त्याच्यामध्ये ते भूमिपुत्र त्यावेळेला होते. आज कालोघामध्ये त्यांची कुटुंब मोठी झालीत आणि आज त्यांच्यामध्ये बेरोजगारी आहे. ती लोकंसुद्धा भारत ॲल्युमिनियम प्रकल्पाची मागणी करतायत की जसं सिडकोमध्ये 12.5% काही बेनिफिट मिळाला जातो, 22.5% एक पॉलिसी आहे, आमच्याकरता अशा प्रकारची एक पॉलिसी बनवा. उद्योग नको आहेत आमचं म्हणणं नाही, पण 10 रुपयाच्या कवडीमुळं गुंठा घेतलेली जमीन आज तुम्ही करोडो रुपयाच्या गुंठ्यानं ते जर विकणार असाल तर याच्यामध्ये व्यापार झाला, भूमिपुत्र उद्ध्वस्त होतोय. आणि त्यामुळे मी उद्योग विभागाच्या सचिवांना आणि सल्लागारांसोबत विनंती करणार आहे की त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज होणार आहे, मला कळलं 20 एकर जागा त्यांच्याकरता आहे, काही जागा कमर्शियल किंवा काही जागा रेसिडेन्शियल होतील.
तर नेमकं हे करत असताना विकास व्हावा याचा हरकत नाही, पण जे मूळ भूमिपुत्र आहेत त्यांनासुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे भूमिका आहे. त्या व्यतिरिक्त सुद्धा नव्यानं रत्नागिरीमध्ये भूसंपादन होतंय. खरं तर या ठिकाणी पंचतारांकित MIDC व्हावी म्हणून गेल्या 15-20 वर्षापूर्वी करबुडे परिसरामध्ये, निवळी परिसरामध्ये भूसंपादन झालं होतं. त्याच्यानंतर आंदोलन झालं आणि त्या ठिकाणी तो सातबारा कोरा करावा अशा प्रकारची मागणी होती. नेमकं काय झालं मला कळलं नाही की हा सातबारा कोरा करायला कोण लोकं होती राज्यकर्ते. आज त्या ठिकाणी जयगड परिसरामध्ये, वाटत परिसरामध्ये सुद्धा नव्यानं भूसंपादन होण्याची माहिती आहे आणि त्या रीळ परिसरामध्ये ज्या ठिकाणी MIDC भूसंपादन करते असं म्हणतात. मधल्या काळात उद्योगमंत्र्यांचा एक व्हिडिओ आम्ही वाटतमधल्या सभेचा पाहिला होता की त्या ठिकाणी डिफेन्स आणि ॲम्युनेशन मॅन्युफॅक्चरिंगची कंपनी होणार आहे आणि ती जागा काही MIDC acquire करणार नाही, ती दुसरं कंपनी जी होणारी आहे. मग MIDCचा रोल काय, MIDC कशाकरता पाहिजे आणि जर डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग कंपनी इक्विपमेंटची जर होणार असेल तर ती नेमकी कधी होणार, कधी सुरू होणार? कारण मला असं कळतंय की ह्या ठिकाणी सुद्धा एक भूखंडाचा घोटाळा आहे, कारण अनेक दलाल मुंबई दिल्लीपासूनची येऊन त्या ठिकाणी जमिनी घेत आहेत, खरेदी करतायत. जर महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास मंडळाला भूसंपादन करायचं असेल तर त्याचं एक नोटिफिकेशन निघतं आणि त्यापूर्वी खरेदी विक्रीचे व्यवहार थांबतात. आज जर ह्यांना कुठल्या प्रकारचा उद्योग MIDCचा करायचा असेल, टोलवा टोलवी करून प्रत्येक वेळेला उत्तर देण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की MIDCनं किंवा महसूल विभागानं, जिल्हाधिकाऱ्यांना किंवा स्टॅम्प जे डिपार्टमेंट आहे खरेदी विक्रीचं ह्यांनी जाहीर करावं, नाहीतर आम्ही त्या ठिकाणी राज्य शासनाला किंवा CBIला विनंती करतो ह्या सगळ्या जमिनीच्या घोटाळ्यामध्ये, वाटत खंडाळ्यामध्ये कोण कोण आहेत ते जाहीर झालं पाहिजे. आणि जर अशा प्रकारे तिकडचे जर दलाल येऊन जमिनी घेत असतील, माझ्या गोरगरीब शेतकऱ्याला लुटणार असतील आणि तिथं कुठलाही उद्योग होणार नसेल तर याची सखोल चौकशी उद्योग विभागानं करावी, अशा प्रकारची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आज आम्ही मागणी करतोय. आपली काही प्रश्न असेल तर विचारायला हरकत नाही.
JK फाईलचा तो 11, 11.5 गुंठे आणि 6 गुंठे, 6 एकर, त्यातला एक तो गजरेंना दिलाय 6, 6.5 एकर आणि 11 एकरमध्ये सिंगानिया आणि दीपक साळवी यांच्यात तो व्यवहार झाला आहे इंटरनल असं समजतंय. म्हणजे त्याच्यामध्ये ते बिल्डिंग मटेरियलला ते स्टील वापरणार आहेत, त्याचा तो कारखाना काढणार आहे. पर्पज बदलणार नाही असं समजतंय, पण ते असा इंटरनल व्यवहार होऊ शकतो काय?
म्हणून मला जो काय थोडीशी कायद्याची जी माहिती आहे, ही जमीन मुळात MIDCची म्हणजे महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास मंडळानं लीजनी दिलेली असते, ही पॉलिसी आहे 99 वर्षाची.
त्यातले 28 वर्ष संपलेली आहे सिंगानिया.
त्याच्यामध्ये सिंघानिया हे ओनर होत नाही, ते लेझी होतात, म्हणजे भाडेकरू होतात, दीर्घ मुदतीचा भाडेपट्टा. म्हणजे आम्ही सुद्धा यश फाउंडेशनला जागा घेतली ते आम्ही मालक नाही होत, आम्ही 99 वर्षाची आहे, टेक्निकल त्यातलं गोष्ट असं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की उद्योग विभागानं उद्योग बंद पडू नयेत. आज आमचे उद्योगमंत्री आहेत ते आता निरुद्योग मंत्री होणार आहेत की काय, हा माझा या निमित्तानं सवाल आहे. जसं केंद्र सरकारने मधल्या काळामध्ये जे आपापले उद्योग केले होते स्वातंत्र्यानंतर रोजगार मिळाला पाहिजे म्हणून त्याला पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग म्हणतात. एअर इंडियापासून भेल इंडिया असेल, अनेक असे आहेत उपक्रम की त्यावेळेला आपल्याकडे उद्योजक नव्हते. आणि नंतर मग आता सरकार जेव्हा आली किंवा वाजपेयी साहेबांचं सरकार आलं, मनमोहन सिंग साहेबांचं सरकार आलं, मोदी साहेबांचं सरकार आलं, तर केंद्र सरकारमध्ये एक नवा मंत्रालय उघडलं गेलं, त्याचं नाव डिसइन्व्हेस्टमेंट म्हणजे निर्गुंतवणूक मंत्रालय झालं. मग आता इथे निरुद्योग मंत्री किंवा मंत्रालय असं काही महाराष्ट्र शासन नवीन करतंय का? कारखाने सुरू होण्याच्या ऐवजी कारखाने बंद पडणे म्हणजे निरुद्योगी होणे, असं त्याच्यावरचं माझं मत आहे. JK file बंद पडली, त्या ठिकाणी आमची भारती शिपयार्ड बंद पडली, छोटे मोठे कारखाने कोकण कॅप्सूल वगैरे हे तर आहेतच. त्यामुळे माझी ती मागणी आहे की या संदर्भात उद्योग विभागानं किंवा उद्योग सचिव आणि उद्योग सल्लागार जे आहेत यांनी ह्या संदर्भातली सखोल चौकशी करावी. मी सोमवार मंगळवारी मुंबईमध्ये असल्यामुळे समक्ष भेटून ही मागणी त्यांना करणार आहे.
कितीला जागा विकली गेली
मला काहीच माहिती नाही ना, त्याचे आता पेपर्स माझ्याकडे येतील, पण माझं म्हणण्याप्रमाणे त्या जमिनीची किंमत किमान 160 कोटी रुपये असली पाहिजे. काहीतरी असं म्हणतात 35-40 कोटी रुपयात हा व्यवहार झाला.
160 कोटी म्हणजे MIDCच्या दराप्रमाणे म्हणताय की बाजारभावाप्रमाणे?
बाजारभाव, MIDCचा भाव, आता बाकी ठिकाणी आपण विचारायला गेलो तर आपण मार्केट रेट रेडी रेकनर सांगणार, बाकी ठिकाणी MIDC rate सांगणार, मग हे कसं काय होणार? आणि याच्यात नेमकं उद्योग विभागाची भूमिका काय आहे? उद्योग सुरू करणं की उद्योग बंद करणे? आणि परत जसं भारतीय शिपयार्डचं 300 कोटीचं भंगार विकलं गेलं तसं याचं पण भंगार कोणी घेतलंय आणि त्या भंगारचा व्यवहार कितीचा झालाय हा आणखीन एक संशोधनाचा विषय आहे. तिथलं सगळं जे लोखंड वगैरे आहे, तिथल्या निरनिराळ्या मशिनरीज होत्या, मशीन्स होत्या, त्यासुद्धा कवडी मोलानं भंगारात विकण्याचं काम सध्या सुरू आहे.
पण जर ती जमीन उद्योग विभागाची किंवा जर आहे तो साधारण तो व्यवहार नेमका कसा होतो अशा पद्धतीने?
मला जी काही माहिती आहे की आता तर उद्योग विभागानं अशा वेळेला काही जर एखादी औद्योगिक इंडस्ट्री सिकमध्ये असेल, आजारी जर असेल तर त्याच्यामध्ये एक हाय पॉवर कमिटी आहे राज्य शासनाची, त्याच्यासमोर ते विषय मांडले जातात, त्यांना फायनान्सर दिले जातात, ते नवीन उद्योग सुरू करू इच्छितात का दुसरा कुठला, अशा प्रकारे एक पॉलिसी तयार करून किंवा एक धोरण तयार करून ते केलं जातं. परंतु मी ऐकल्याप्रमाणे सिंघानिया ग्रुप त्यांच्या कौटुंबिक अडचणीमध्ये आणि वादामध्ये आहे, तेव्हा माझं म्हणणं, सिंघानिया ग्रुपनी खूप सेवा ह्या राज्याची, ह्या देशाची केली. आता त्यांना नको असेल तर MIDCनी जागा ताब्यात घ्यावी आणि ऑक्शन बिडिंग करून ट्रान्सपरन्सीनं कुठला उद्योग येणार आहे, काय तिथं मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटी होणार आहे, तिथं गुंतवणूक तो उद्योजक आणणार आहे की नुसतं आपले कुठले तरी पैसे ह्याचे त्याचे मागच्या दारांना पुढं करून जमीन आत्ता घ्यायची आणि मग बघू करायचं, कारण त्याच्याकरता एक DPR करावा लागेल जर उद्योग करायचा झाला तर. तर त्याची आता चौकशी करायची मागणी आहे माझी.
पेपर जे म्हणताय ह्या व्यवहारासंदर्भात आता पुढची पावलं काय?
नाही, आता मी उद्या उद्योग सचिवांना या संदर्भात भेटणार आहे आणि त्यांच्याकडे ही माहिती सगळी मागवणार आहे. आणि आमची डिमांड अशी आहे त्या ठिकाणी की एक तर जवळजवळ ह्याच्यामध्ये काही जमीन लँड स्कॅन्डल आहे, हा भूखंडाचं श्रीखंड झालेला आहे आणि त्यामुळे त्याची चौकशी एका बाजूला व्हावी, त्याच्यात कोण कोण जबाबदार आहेत, काय काय आहेत त्याचा आम्हाला कळलं पाहिजे आणि नव्यानं तिथं कोणता उद्योग जो रत्नागिरी करता येणार आहे तो कधी सुरू करणार आहे अशा आमच्या मागण्या आहेत.
टीव्हीचा आला तर हार्दिक स्वागत करा.
अगदी welcome. आणि आमचा विषय असा आहे की त्या ठिकाणी वाटत म्हणजे जे काय बंदुका बिंदुका येणार आहेत आपल्या सैनिकांना द्यायच्या, त्या बंदुका कधी बनणार आहेत आणि कोण बनवणार आहे, आणि मग ती जमीन खाजगी दलाल घेऊन त्या कोण रिलायन्स ग्रुपला देणार आहेत की काय, कारण ती जी काही कंपनी होती माझ्या माहितीने ती रिलायन्स डिफेन्स, ती त्या अनिल अंबानींची बिचाऱ्यांची होती. आता नवीन व्यवहार होऊन त्या दुसऱ्या बंधूंनी म्हणजे काय त्यांचं नाव अंबानी, मुकेश अंबानी घेतली असली तर काय मला काही कल्पना नाही. आणि त्या ठिकाणी सुद्धा लोकांचा तिकडे विरोध आहे, कारण त्या दलाल दमदाट्या करून काही मुंबईकरांना हाताशी धरून त्या कमी किमतीमध्ये जमिनी खरेदी करत बळकावतात. आता खरं तर MIDCनं किंवा महसूल विभागानं तिथं खरेदी विक्रीच्या व्यवहाराला नियमाप्रमाणे बंदी करायला पाहिजे होती, पण ती बंदी अजून झालेली नाही. आणि त्यामुळे जो मूळ भूमिपुत्र आहे,
त्या भूसंपादन झालंय, पैसे जर डिक्लर व्हॅल्युएशन
आता व्हॅल्युएशन सुरू आहे.
माझ्या अर्धवट माहितीनुसार असं आहे, चुकीची माहिती असू शकते,
आणि तो आर्थिकदृष्ट्या अडचण.
त्या आर्थिक दृष्टीची कोण अडचण आहे त्याने उद्योग करू नयेत ना, कोणी कोणाला आग्रह केलाय. आणि मुळात असं आहे की त्या ठिकाणी जर इंडस्ट्री करायची असेल तर पारदर्शकतेनं त्या लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे. कोणता प्रकल्प येणार आहे, गुंतवणूक तिथे आहे, कधी सुरू होणार, तो कधी पूर्ण होणार, आणि मग तिथल्या स्थानिकांना असेल किंवा स्किल्ड अनस्किल्ड लोकांना असेल ट्रेनिंग काय देणार, ह्याचं काहीतरी ठरलं पाहिजे. आता माझ्या माहितीनुसार ही जी मी RTIमधून माहिती घेतलेली आहे, तिथे मुंबई दिल्लीपासून गुजरातपासून जे दलाल येत आहेत, इथल्या स्थानिक एजंटला त्यांनी पकडले, इन्व्हेस्टर येत आहेत, इथल्या स्थानिक जे दलाल आहेत ते त्या जमिनी खरेदी करतात आपल्या नाव दुसऱ्यांच्या नावावरती. हे माझं म्हणणं थांबलं पाहिजे.
भूसंपादनची प्रांतांकडून झाले
झाली असेल तर welcome. आता ती जर झाली असेल तर माझा पुढचा प्रश्न आहे, प्रांतांनी राज्य शासनानं जमिनी कोणाकडनं घेतल्या? भूसंपादन मुख्य भूमिपुत्राकडनं घेतल्या, शेतकऱ्याकडनं घेतल्या.
शेतकऱ्यांकडून घे,
आता शेतकरी कोण? जो इन्व्हेस्टर आहे, म्हणून ओरिजिनल भूमिपुत्र मी म्हणतोय, जमीन मालक या देशात सगळेच आहेत अमिताभ बच्चन पासून.
जमीन मालक.
तिथला जो भूमिपुत्र आहे त्याची जमीन समजा बाळमांना कमी किमतीत घ्यायची आणि MIDCला किंवा महसूल विभागाला राज्य शासनाला ती 4 पटीनं विकायची, हा भूखंड घोटाळा आहे असं आमचं मत आहे. आणि त्यामुळे असे जर व्यवहार असतील तर CBIच्या माध्यमातून त्याची चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
तिथे जे शेतकरी आहेत की नाही, त्या शेतकऱ्यांना बोलवून त्यांच्या मार्फत ते जमिनीचं भूसंपादन झालेलं आहे. आता जमीन त्या शेतकरी नंतर ते कोणाला विकणार माहित नाही, पण जिथं अस्तित्वात जे शेतकरी आहेत त्यांच्या जमिनीचं भूसंपादन झालेलं आहे.
Very good. माझ्याकडे असे सातबारे आहेत की जे दलालांनी घेतलेत
हा, नंतर काय केलं घेतलं तर
आणि मग ते विकायचे आहेत MIDCला.
म्हणजे भूसंपादनाच्या आधी जमीन मालकांकडून दलालांनी पैसे घेतले होते.
भूसंपादन हे अर्धसत्य आहे. म्हणजे मी भूसंपादन म्हणायचं कोळीसऱ्यात सुरू करतोय आणि वाटतलं तिकडं दलालांनी खरेदी करायची आणि मग हळूहळू अरे कोण आहे आता त्याला भूमिपुत्र, ज्याचा सातबारा नाव आलं तो मालक झाला, मग तो दलाल झाला आमच्या भाषेमध्ये.
म्हणजे तुमचं म्हणणं भूसंपादन होण्यापूर्वी जमिनी विकत घेतल्या जातात.
हे स्कॅन्डल आहे खरं तर. अशा वेळेला भूसंपादन होताना 6 महिने 8 महिने वर्षभर कुठलेही खरेदी विक्रीचे व्यवहार होत नाहीत, साठे खतं रजिस्टर होत नाहीत असं कायदा नियम म्हणतो. पण आता काय चाललंय सध्या ते आपल्याला माझ्यापेक्षा जास्त माहिती.
पण ते समजा आता रद्द करायचे म्हटले तर काय करता येतं?
आम्ही रद्द करायचं म्हणत नाही, आमचं म्हणायचं ती चौकशी झाली पाहिजे.
नाही, पण चौकशी समजा रद्दच करायचं, रद्द केल्याशिवाय होणार नाही, ते जमीन मालक ते राहतील. रद्द करण्याची प्रोसेस काय असते पुढची?
नाही, मलाही माहिती घेऊन सांगितलं पाहिजे, मलाही माहिती शासनाने ते ठरवायचं आहे. सध्या मी विरोधी पक्षामध्ये असल्यामुळं
कारण तिथे ते जैतापूर हाच विषय आला, ते रद्द करायचीच मागणी होती, घेतले होते ना ते जैतापूर अणुऊर्जा नाणार, तिथे सुद्धा ते खरेदी खत रद्द करायचा निर्णय.
हो इथं मला वाटतं बारसूला पण हेच चालू आहे, पण मला त्यातली माहिती कमी आहे.
हा,
राजापूर तालुक्यातल्या बारसूमध्ये सुद्धा असंच काहीतरी चालू आहे.
ते सगळे अग्रवाल वगैरे अशी सगळी मंडळी
नाही, माझं त्याच्या पुढचं म्हणणं असं आहे की औद्योगिकरण आलं पाहिजे, पण शोषण होता कामा नये इथल्या भूमिपुत्राचं. कोणतरी मोठमोठे धनिक दिल्ली, मुंबई, गुजरातपासून येतील, इथल्या जमिनी खरेदी करतील, कारण त्यांना त्यांचे 2 नंबरचे पैसे हे ते घरात ठेवू शकत नाही. त्यांना अमित शाह साहेबांची, मोदी साहेबांची भीती आहे, कारण ईडी कधी पण येईल. त्यामुळे जमिनीवर ईडी येत नाही. तुम्ही जर जमिनी खरेदी केल्या असतील किंवा प्रॉपर्टीज खरेदी केल्या, त्याची चौकशी व्हायला खूप वेळ लागतो, पण इन कॅश तुम्हाला ठेवता येत नाही.
गावडीचा.
आणि त्यामुळे डिमॉनिटायझेशनचा जो विषय आहे ती भीती आहे. कदाचित 500ची नोट पण मोदी बाबा कधी रद्द करू शकतात, काही सांगता येत नाही. म्हणून लोक आता सोन्यात पैसे गुंतवतात, म्हणून सोन्याचे भाव वाढले. माझ्या लाडक्या बहिणी अडचणीत आल्यात. 1500 रुपयाप्रमाणे वर्षाला 18,000 रुपये द्यायचे आणि इथं 70,000 10 ग्रॅमचं सोनं 1,30,000 झालं.
तेव्हा असा हा सगळा खेळ आहे. आणखीन काय प्रश्न आहेत?
रत्नागिरी नगरपालिकेचा नगराध्यक्ष आणि चिपळूणच्या राष्ट्रवादीने आम्हाला मिळावा असं जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाने मागणी केली आहे.
आमचं जे सगळं धोरण असतं ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आहेत. तो जो निर्णय घेतात तो आम्हाला बंधन असतो. ही शिवसेनेची पद्धत आहे आणि त्याप्रमाणे उद्धवजी सांगतील तो आम्हाला आदेश, बरोबर ना?
अशी चर्चा त्यांची झाली असं त्यांनी म्हटलेलं होतं मानेंनी.
त्यांनी म्हटलं असेल ते त्यांना विचारा, मी कसं सांगणार?
आता आघाडीचं कुठपर्यंत आलाय?
उद्धवजी ठाकरे साहेब सांगणार ते ठरवणार.
नाही नाही, तिकडचं आता तुम्ही काहीतरी ठरला ना, नाही तुमची शिफारस काय आहे?
असं वेगवेगळं नसतं, असं वेगवेगळं आमचं काय नाही. आमचं सगळं बॉस मातोश्री,
मागणी कधी असेल आपण मागणी?
मातोश्री जे सांगेल उडी मारायची तर मारायची.
मी येतो तरी कसं काय
पण तुमच्या घरातला म्हणजे सून तुमची निवडणुकीत उभी राहणार, तो त्याच्याबद्दल काय म्हणजे?
आम्ही आता पक्ष सहकाऱ्यांना कार्यकर्त्यांकडून अशी मागणी आली की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं इथं प्राबल्य आहे आणि त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामधून जे कोण इच्छुक असतील, मग नगरपालिका नगराध्यक्ष पदाला असतील किंवा नगरसेवक पदाला असतील. आता स्वाभाविकपणानं आरक्षणाची पद्धत आल्यामुळे ज्याला आरक्षण ज्या पदाला आहे त्या पदाचीच माणसं जास्त कोण क्लेम करणार ना. तर त्यामुळे आता शिवानी सुरेंद्र
म्हणजे सर्वसाधारण पडल्यामुळे सर्वसाधारण गटातला असं तुमचं म्हणणं आहे.
आता त्याच्याकरताच आरक्षण पद्धत आली ना, नाही तर आरक्षण आणलं कशाला?
आता सर्वसाधारण संधी मिळावी म्हणून सर्वसाधारण, ओबीसीला संधी मिळावी म्हणून.
जे काय निवडणूक आयोगानं भारत सरकारनं धोरण ठरवलं आरक्षणाचं ते फॉलो करणारे आम्ही आहोत. आणि त्यामुळे आता शिवानी मिहीर मानेनं इच्छा व्यक्त केली, कार्यकर्त्यांनी केली, उद्धवजी निर्णय देतील तो फायनल.
अजून कोण इच्छुक आहे?
आता ते उद्धवजींनाच कळणार ना.
शिंदे गटात कोण येणार?
पण तुम्ही आता का म्हणालात की निवडणूक आचारसंहितेपूर्वी जे जे कोण येतील पक्षामध्ये इच्छुक आहेत त्यांना संधी दिली जाईल,
राजकारणामध्ये अनेक विविध पक्षामध्ये चांगली चांगली कार्यकर्ते असतात, पदाधिकारी असतात, काही जणांना संधी मिळत नसते. म्हणून आम्ही आपलं एक सहज आव्हान केलंय, विनंती केली की आमच्याकडं सर्व उमेदवार आहेत, इच्छुक आहेत, पण चांगली कर्तृत्ववान माणसं जर असतील तर त्यांना आम्ही असं म्हटलंय की 10 नोव्हेंबरपर्यंत या निवडणुकीमध्ये जर कोणाला इच्छुक आमच्याकडनं व्हायचं असेल तर त्यांनी आमच्याकडं मागणी करावी, आम्ही उद्धवजींकडे ती मागणी नेऊ, उद्धवजी करतील तो फायनल निर्णय,
स्वागत करतो.
आता उद्धवजीकडे काय कळवलं? आता सर्व उमेदवार तुमचे तयार आहेत, पण आघाडी झाली तर तुमच्याकडून किती हे तुम्ही सांगायला पाहिजे ना.
ते जे सांगतील ते.